अनुसूचित जाती जमातीच्या लोकांचा फक्त मत घेणे एवढ्यासाठीच असणारा वापर जो काही आहे, हा वापर या तथाकथित लोकांनी असणारा केलेला आहे. आज आपण बघितलं, महाराष्ट्रभरामध्ये नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीमध्ये जातीवादी पक्षाच्या विरोधात दोन हात करण्याच्या ऐवजी या ठिकाणी जवळपास 10 ते 12 नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार जे काही आहेत, या काँग्रेसमुळे असणारे बिनविरोध निवडून गेलेले आहेत. नगरसेवक पदाचे 100 पेक्षा जास्त उमेदवार जे काही आहेत, हे बिनविरोध निवडून गेलेले आहेत. मग या जातीयवाद्यांसोबत लढण्याची असणारी जी खंबीरपणे जर कोणी लढाई देत असेल तर ते वंचित बहुजन आघाडी आहे, बाळासाहेब आंबेडकर आहे आणि आमचे युवा नेते सुजात दादा आंबेडकर हे या ठिकाणी लढा देत आहेत. काँग्रेस या ठिकाणी भग्याची भूमिका घेत आहे, पळपुटेपणाची भूमिका घेत आहे आणि अशा या गद्दार काँग्रेसला जे काही आहे ते आपल्या मताची ताकद दाखवायची आपल्याला. आणि येत्या 2 तारखेला आपण या वंचित बहुजन आघाडीचे जे काही उमेदवार आहेत, या उमेदवारांना असणार भरघोस मतांनी असणार जे काही निवडून द्यायचं आहे. आपल्याला सुजात दादांना ऐकायचं आहे. मी आपला फार वेळ घेणार नाहीये. माझा या ठिकाणी प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
यानंतर आमचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आदरणीय, यानंतर आपले युवकांचे आयकॉन, युवक हृदय सम्राट, वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते
उमेदवारांचा परिचय करू.
यानंतर मी दादांना उमेदवारांचा परिचय करून देतो. आदरणीय समदभाई कुरेशी हे आपल्या वंचित बहुजन आघाडीचे मलकापूर तालुका, मलकापूर आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्यांनी हात जोडून उभं राहून सर्वांना अभिवादन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर आमचे कुरेशी समाजाचे नेते यासीनभाई हे सुजातदादा आंबेडकर यांचे थोडक्यात सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या छोटेखानी कॉर्नर मीटिंगचे जे आयोजन करण्यात आलं आहे, अतिशय कमी वेळात आयोजन केलं होतं. या मीटिंगचं आता सुजातदादा आंबेडकर हे आपल्याला संबोधन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित आपले वंचित बहुजन आघाडी ते उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे आपले लाडके जिल्हाध्यक्ष देवाभाऊ, तसेच आपले घाटावरचे अध्यक्ष निलेश दादा, इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तमाम मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्त्यांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहुजी, जय मल्हार, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. सर्वात पहिले मित्रांनो, आपल्यासाठी एक मोठा टाळ्यांचा हात होऊन जाऊ दे, टाळ्यांचा गडगडाट. आज सकाळी मला 9:30 वाजता बाळासाहेबांचा फोन आला आणि मला बाळासाहेबांचा फोन येऊन म्हटले की आज कुठे? मी म्हटलं आज बुलढाण्यामध्ये दौरा. ते म्हटले बुलढाण्यामध्ये दौरा करत असलास तर मलकापूर पण जाऊन ये, तिकडे आपली सीट निघण्यासारखी आहे, तिकडे तू जाऊन येणं गरजेचं आहे. मी म्हटलं ठीक आहे, मी जातो, पण एकदा तुम्ही पण देवाभाऊंशी बोला आणि देवाभाऊंना सूचना द्या. 10:30 किंवा 11 वाजता, बरोबर ना, देवाभाऊंना बाळासाहेबांचा फोन आला की सुजात येतोय, मलकापूरमध्ये सभा ठेवायची. 2 तासामध्ये आज या कार्यकर्त्यांनी ही सभा ऑर्गनाईज केली, म्हणून आपल्या सर्वांसाठी एक जोरदार टाळ्यांचा हात. मी अकोल्याच्या सभेमध्ये एक गोष्ट म्हटलेलो आणि आज मला तीच आपल्या सर्वांसमोर मांडायची. मी हे बोललो होतो की आमदार खासदार याच्या निवडणुका असतात, या श्रीमंतांच्या निवडणुका असतात. आमदारकीला आपल्याला माहितीये किती पैसे फेकले जातात, लोकसभेला आपल्याला माहितीये किती पैसे फेकले जातात, आणि सर्वसामान्य घरात येणारे, कष्टकरी समाजात येणारे, गरीब कुटुंबात येणारे, गोरगरीब घरात येणारे आणि तमाम वंचित घरात येणारे, मग ते आदिवासी असो, बहुजन असो, मुसलमान असो किंवा दलित असो, या सर्वांना इकडे आमदारकी आणि खासदारकीच्या निवडणुका परवडण्यासारखा नाहीये, अशी एक परिस्थिती आपल्याला दिसून ठेवली. पण दुसऱ्या बाजूला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बघितल्या, झेडपीच्या पंचायत समितीच्या निवडणूक बघितल्या किंवा नगर परिषद, नगरपालिका आणि नगर अध्यक्षाच्या आणि तसंच नगर पंचायतीच्या निवडणुका बघितल्या, तेव्हा 2 ते 3 हजारामध्ये आपला नगरसेवक निवडून जातो आणि 8 ते 9 हजार किंवा 10,000 12,000 पर्यंत आपला नगर अध्यक्ष सुद्धा निवडून जातो. आणि म्हणून ही निवडणूक वंचितच्या तमाम कार्यकर्त्यांनी खूप महत्वाची निवडणूक अशी मानलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीचेच कार्यकर्ते.